मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांची भावंड कुणी ऑनस्क्रीन तर कुणी ऑफस्क्रीन काम करत आहे. rakshabandhan च्या निमित्ताने कलासृष्टीत काम करणाऱ्या या सेलिब्रिटी बहीण भावंडांच्या जोड्या पाहूया आणि त्यांच्याविषयी जाणून घेऊया. 1. shashank ketkar आणि दीक्षा केतकर. प्रसिद्ध मराठी अभिनेता shashank केतकरची बहीण दीक्षा केतकर सुद्धा अभिनेत्री आहे. रंगभूमीवर अनेक नाटकांमध्ये तिने काम केलंय, पण तिला खरी ओळख मिळाली ती तू सौभाग्यवती हो या मालिकेतून. त्यामुळे आज कलाविश्वात या दोघांचीही विशेष ओळख आहे. 2. अभिनय बेर्डे आणि स्वानंदी बेर्डे. अभिनय आणि स्वानंदी ही सख्खी भावंड असून दिवंगत अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांची मुलं आहेत. अभिनय मराठी चित्रपटसृष्टीत तर स्वानंदीने मराठी रंगभूमीवर आईसोबत काम केले. दोघेही त्यांना मिळालेला अभिनयाचा वारसा पुढे कसा नेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. 3. abhishek deshmukh आणि amruta deshmukh. आई कुठे काय करते मालिकेतील यश म्हणून अभिषेक देशमुखची ओळख आहे, तर अमृता सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेत्री आणि आरजे आहे. दोघांचाही चाहता वर्ग बराच मोठा आहे. मराठी कलाविश्वात ही एक लाडकी बहीण भावाची जोडी आहे. 4. मृण्मयी गोडबोले आणि सुहृद गोडबोले. ज्येष्ठ अभिनेते श्रीरंग गोडबोले यांची मुलं मृण्मयी आणि सुहृद दोघेही सिनेविश्वात कार्यरत आहेत. मृण्मयी एक अभिनेत्री म्हणून तर सुहृद दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून प्रसिद्ध आहे. 5. shubhankar tawde आणि अंकिता तावडे. ज्येष्ठ अभिनेते sunil tawde यांची मुलं शुभंकर आणि अंकिता दोघेही कलाविश्वात कार्यरत आहेत. शुभंकर मालिका तसेच चित्रपटात आपल्या अभिनयाची जादू दाखवतो, तर त्याची बहीण अंकिता ही स्टार प्रवाह वाहिनीची सिनियर प्रोड्युसर आहे. तुम्हाला या भावंडांच्या जोड्यांपैकी कोणती जोडी आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.